घुसले तर मग दर्शनाचा सुद्धा पहिल्या 5 मिनिटं ते 10 मिनिटांमध्येच या ठिकाणी लाभ आम्हाला भेटला या ठिकाणी. नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, आज सकाळी उठलोत आम्ही या ठिकाणी 6 वाजता भगवानगडाच्या दर्शनासाठी चाललोत, कारण आज होती या ठिकाणी आषाढी एकादशी. एकादशीला खूप गर्दी असते, तर आम्ही सर्वजण या ठिकाणी रतन टाटा यांच्या गाडीत बसलो होतो आणि या ठिकाणी निघालो. तर सोबत या ठिकाणी देवांश होता, या ठिकाणी सगळे घरचे मेंबर सुद्धा होते. या ठिकाणी फॅमिली मेंबर, सकाळची ट्रिप होती त्यामुळे उपाशी पोटी चाललो होतो, कारण उपवासही आज होता. या ठिकाणी रस्त्यानेही या ठिकाणी आम्ही जात असताना बरेच गाड्या दिसत होत्या ज्या काही भगवानगडाकडे चालल्या होत्या. सकाळी या ठिकाणी कमी गर्दी होती आणि गर्दी ही दिवसानंतर वाढणार होती. रस्त्यात जात असताना या ठिकाणी नवसाला पावणारे जे हनुमानाचं मंदिर आहे पेंडगावचं, ते आहे, त्याचंही दर्शन आम्ही बाहेरूनच घेतलं. या ठिकाणी बघा, रस्त्याने जात असताना बराच रस्ता या ठिकाणी दुरुस्तीच होता, त्यामुळे दोन्ही वाहन हे एकाच लेनमध्ये येत होते, त्यामुळे उशीर लागत होता. या ठिकाणी पुढे जात असताना या ठिकाणी बघा, तुम्ही दोन्ही साईडनी जर जात असाल त्या साईडनी बीडकडून जात असताना या ठिकाणी दोन्ही साईडनी कामं हे चालू आहेत. या ठिकाणी बराच रस्ता हा खराब होता, या ठिकाणी ॲक्सिडेंट झाले होते म्हणून बॅरिकेड सुद्धा लावले गेलेले होते, त्यांनी या ठिकाणी वाहनांची स्पीड ही कमी झालेली होती. तेवढ्या वेळेमध्ये देवांश सुद्धा या ठिकाणी झोपी गेलेला होता, परंतु त्याला कशाच तरी आवाज आला आणि लगेच तो या ठिकाणी उठून समोर बघू लागला. या ठिकाणी त्याची सुद्धा त्याच्यावरती सगळेच हसू राहिले. भगवानगड या ठिकाणी डोंगर माथ्यावर असल्यामुळे त्या ठिकाणी जातापर्यंत या ठिकाणी बरेच गावं या ठिकाणी रस्त्यामध्ये लागत होते, तर त्यांच्या गावात सुद्धा या ठिकाणी लगबग चालू होती. या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त पूर्णपणे ओपन होतं. तर आम्ही जवळजवळ पोहोचलो तसं या ठिकाणी भगवानगडाच्या पायथ्याशीच या ठिकाणी संपूर्ण फोर व्हीलर या ठिकाणी उभे होत्या. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, पण पोलिसांनी काही ती रिक्वेस्ट मान्य केली नाही. आम्हाला तिथंच खाली पायथ्यालाच या ठिकाणी गाड्या लावाव्या लागल्या आणि त्या ठिकाणाहून आम्ही गाडी लावून चलत चलत या ठिकाणी पायी या ठिकाणी वरती निघायला चालू केलेलं आहे. या ठिकाणी त्यांचं जे स्थान आहे ते डोंगर रांगांमध्ये किंवा डोंगरावर असल्यामुळे या ठिकाणी त्याच ठिकाणी चलत जाऊनच या ठिकाणी जावं लागतं. तर हे जे आहे रस्ता ह्या दोन्ही साईडनी सुद्धा ओपन होतो. तर या ठिकाणी आम्ही हळूहळू छोटे छोटे पावलं करत देवांश आणि आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी पावलं टाकत निसर्गाचा आनंद घेत या ठिकाणी हळूहळू आम्ही सगळे पोहोचलो. शेवटी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर आम्हाला दिसलं की या ठिकाणी बरेच लोक आधीच आलेले होते, व्यापारी वर्ग सुद्धा होता. या फक्त टू व्हीलरला जे आहे त्यांना किंवा त्यांच्या गाड्यांनाच वरती परमिशन होती. पोहोचल्यानंतर सर्वात आधी या ठिकाणी देवांशनी वारकरी गंध लावला, मी सुद्धा लावला. या ठिकाणी फॅमिली मेंबरनी सगळ्यांनी लावून या ठिकाणी आतमध्ये जायचं ठरवलं. सगळं झाल्याच्या नंतर आम्ही मुख्य द्वारापासून आतमध्ये या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी बघा पूर्णपणे प्रशस्त असं या ठिकाणी पटांगण आहे किंवा या ठिकाणी सर्वांगण म्हणू शकतो की मध्ये मंदिर आहे आणि बाजूने सर्वतः या ठिकाणी मोकळा भाग आहे. या ठिकाणी बघा मंदिरात या ठिकाणी बघा दर्शनाची रांग खूप मोठी लागलेली होती आणि आम्ही मार्ग सापडत होतो त्या ठिकाणी.
लांबच लांब रांगा बघून या ठिकाणी माझे पाय ऑलरेडी या ठिकाणी थकून गेलेले होते आणि त्या ठिकाणी आम्ही आराम करायचा किंवा या ठिकाणी जागा फिरण्याचा निर्णय घेतला होता. तर बाजूलाच या ठिकाणी बघा मंदिरं होते बरेच काही, ते दर्शनासाठी ते बघत असताना या ठिकाणी बरेच मोठे मोठे दगड दिसले आणि त्याच्यावर प्रक्रिया करून या ठिकाणी त्यांना आकार देणंही या ठिकाणी चालू होतं. तर बाजूलाच असलेलं हे मंदिर सुद्धा खूप जुनं होतं या ठिकाणी. मग आतमध्ये जाऊन आम्ही त्यामध्ये सुद्धा या ठिकाणी दर्शन घेण्याचा विचार केला. या ठिकाणी दर्शन घेतलं तर त्या ठिकाणी बरंच आतमधून बघितल्यानंतर जुनं असं या ठिकाणी हे कन्स्ट्रक्शन होतं. तर या ठिकाणी आम्ही दर्शन घेऊन पुन्हा या ठिकाणाहून बाहेर पडलो आणि त्यानंतर दुसऱ्या या ठिकाणी असलेल्या मंदिरात दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन लगेच आम्ही बाहेर पडलो. या ठिकाणी बरीच मोठी रांग होती आणि रांगेत उभं राहणं मला शक्य नव्हतं, कारण 1 ते 1.5 तास या ठिकाणी वेळ लागत होता. या ठिकाणी देवांश त्या ठिकाणी उभा राहत नव्हता, तर आम्ही या ठिकाणी बाहेर फिरण्याचा निर्णय घेतला आणि बघत बघत समोर गेलो. त्या ठिकाणाहून लोक बाहेर दर्शन घेऊन येत होते. त्या ठिकाणी आम्ही आतमध्ये गेलो या ठिकाणी. तर आतमध्ये गेल्यानंतर मंदिराच्या परिसरात पोहोचलो. या ठिकाणी बरीच रांग आतमध्ये सुद्धा होती आणि तेवढीच बाहेर सुद्धा होती. तर नक्कीच खूप वेळ लागणार होता या ठिकाणी. मंदिराचा परिसरही अतिशय सुसज्ज आणि सुंदर असा आणि या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छ होता. पूर्ण मंदिर हे या ठिकाणी मार्बलचं बनलेलं आहे. या ठिकाणी हवा खूप या ठिकाणी असते, कारण डोंगर माथ्यावर हे पूर्णपणे आहे भगवानगड. त्यानंतर या ठिकाणी बाकीच्या जे या ठिकाणी भक्त आहेत त्यांना बसण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था बाजूने केलेली होती. तर आम्ही सहज व्हिडिओ घेता घेता आतमध्ये शिरलो तर आतमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणी रांगा या दर्शनासाठी आलेल्या होत्या, पण मध्येच बरेच जण आम्ही जिथून गेलो त्या ठिकाणाहून घुसले. तर मग दर्शनाचा सुद्धा पहिल्या 5 मिनिटं ते 10 मिनिटांमध्येच या ठिकाणी लाभ आम्हाला भेटला. या ठिकाणी शॉर्टकट घेतला, परंतु या ठिकाणी दर्शन लवकर झाले, कारण या ठिकाणी मी व्हिडिओ बनवण्याच्या ह्याच्यामध्ये होतो. या ठिकाणी बघा विठ्ठलाची या ठिकाणी आम्ही दर्शन घेतले आणि त्यानंतर देवांशनी सुद्धा दर्शन घेतले आणि देवांश या ठिकाणी पैसे मागितले या ठिकाणी दानपेटीमध्ये टाकण्यासाठी आणि माझ्यासोबत तो खेळू राहिला की तुम्ही 1 2 3 बोला तरच टाकेन मी. त्या ठिकाणी खूप टाइमपास होत होता. शेवटी 1 2 3 म्हणलं आणि त्यांनी त्याच्यामुळे टाकलं. पुन्हा बाहेर आलो आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणाहून आलेलो आहेत आम्ही त्या ठिकाणाहूनच वापस या ठिकाणी बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. बाहेर गेल्याच्या नंतर घरच्यांना सांगितलं की या ठिकाणी शॉर्टकट आहे, त्या ठिकाणी कोणी नाही आहे, परंतु घरच्यांचं म्हणणं की देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर कष्ट हे घ्यावेच लागतात, त्यामुळे यांच्या बोलण्यावर मी काहीच बोललो नाही आणि बाजूला जाऊन आम्ही बसलो. त्या ठिकाणी मी आणि देवांश या ठिकाणी बाजूला असलेल्या परिसरातल्याच या ठिकाणी बसलो आणि या ठिकाणी साईट सीइंग केली. त्या ठिकाणी बरेच भक्तगण या ठिकाणी आलेले होते. आज आषाढी एकादशी असल्यामुळे पंढरपूरमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त गर्दी होती, त्या ठिकाणी जाता येत नव्हतं म्हणून आम्ही या ठिकाणी दर्शनाला आलेलो होतो. या ठिकाणी वरती चढून मोठ्या जागेवरून व्ह्यू बघण्याचा आम्ही प्लॅन केला. त्यानंतर मी पायऱ्या चढत गेलो आणि या ठिकाणी बघा संपूर्णपणे पूर्ण दृश्य दिसलं. या ठिकाणी मोकळं पटांगण आहे, राहण्याची व्यवस्था सुद्धा आहे तिथं आलेल्या भाविक भक्तांना. मंदिर परिसर किंवा समाधी जे भगवान बाबाचे आहे ते मेन या ठिकाणी मधोमध आहे या ठिकाणी. तर त्यांचा व्हिडिओ नाही बनवता आला रिस्ट्रिक्शन असल्यामुळं, परंतु या ठिकाणी बघा बाजूलाच या अलीकडल्या साईडला या ठिकाणी प्रसादालय आहे, या ठिकाणी प्रसाद भेटतो या ठिकाणी भाविक भक्तांना.
चल ना माणसासारखं.
या ठिकाणी बघा समोरच्या साईडनी सुद्धा वरून व्ह्यू चांगला दिसतो.
बालाघाट डोंगर असल्या कारणाने या ठिकाणचं जे व्ह्यू आहे हा या ठिकाणी नयनरम्य असतो, कारण पाऊसही पडलेला होता बराच या ठिकाणी आणि त्यामुळे हिरवगाळ या ठिकाणी होती. त्यानंतर देवांशला लागला आणि तो रडायला लागला, तर आम्ही बाहेर गेलोत आणि बाहेर गेल्याच्या नंतर या ठिकाणी तो पुन्हा या ठिकाणी खेळू लागला. आम्हाला या ठिकाणी भूक लागलेली होती आणि भूक लागली तर प्रसादालय दिसलं या ठिकाणी, म्हणलं आतमध्ये जाऊन बघावं, त्या ठिकाणी कोणीही दिसत नव्हतं. मग मी आणि देवांशने हळूहळू करत जे आहे प्रसादालयाच्या दिशेने गेलो. त्या ठिकाणी देवांश विचारत होता जेवायला कुठं आहे या ठिकाणी. त्यानंतर आम्हाला किचन दिसलं आणि त्यांची परमिशन घेऊन आम्ही आतमध्ये गेलो तर त्या ठिकाणी काम चालू होतं. या ठिकाणी 15 ते 20 पूर्णपणे मोठे भांडे जे आहे ते साबुदाणा बनत होता या ठिकाणी बघा. त्यानंतर तिथं काम करणारे किंवा तिथले जे बाजूचे गाव होते त्या ठिकाणचे लोक या ठिकाणी कामासाठी आलेले होते. मिरच्या जे आहेत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी कुटत होते. त्यानंतर बाजूला या ठिकाणी तिथल्या मंडळींना जे विचारलं असता ते तिथल्या गावकरीच असल्याचे समजलं या ठिकाणी. ते या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त मदतीसाठी या ठिकाणी आलेले होते. तसेच या ठिकाणी बाजूला इतर जे आहे यांचं जे बनवण्याचं पदार्थ होते ते सगळे त्या ठिकाणी होते. तर या ठिकाणी सर्व लोक हे मिळून काम करत होते. लिंबू असेल, कांदा असेल किंवा इतर सगळं साधन सामग्री जी होती तिथं होती. आणि त्यानंतर समोर या ठिकाणी बघा चुलीवरती जे आहे मोठे मोठे जे आहेत भांडे ठेवण्यासाठी ते आग लावलेली होती. त्यामध्येच आता साबुदाणा जो तो या ठिकाणी शिजणार होता या ठिकाणी. तर आम्ही त्यानंतर त्यांना डिस्टर्ब नको म्हणून आम्ही त्या ठिकाणाहून आता बाहेर जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आणि तिथून मी आणि देवांश बाहेर आलो. या ठिकाणी थोडा वेळ लागणार होता, तोपर्यंत आम्ही अजून फिरण्याचा निर्णय घेतला. बाजूलाच बघितलं तर या ठिकाणी जे आहेत भाविक भक्त आल्याच्या नंतर त्यांना थांबण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. आतमध्ये रोड सुद्धा होते, स्वच्छ या ठिकाणी वातावरण, निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी होतं. जर कोणी भगवानगडाला आलेलं नसेल तर या ठिकाणी नक्की तुम्ही भेट द्यायला या, कारण अतिशय मोठा सुसज्ज असा परिसर आहे. मधोमध भगवान बाबांची समाधीस्थळ आहे, मंदिर आहे या ठिकाणी माऊली विठ्ठलाचं. ते या ठिकाणी पुन्हा आम्ही मेन डोअरला गेलो, तिथं वडील आताशी मेन डोअरमध्ये चाललेले होते, म्हणजे आतमध्ये अजून मंदिराच्या परिसरामध्ये त्यांना वेळ लागणार होता. तोपर्यंत देवांशन आम्ही या ठिकाणी खेळण्याचा निर्णय घेतला. तो या ठिकाणी पिवळ्या पट्ट्यांवर चालत होता. या ठिकाणी बरेच जे भाविक भक्त होते त्या ठिकाणी आलेले होते आणि आमचा टाइमपास होत नव्हता म्हणून आम्ही इकडे तिकडे फिरत होतो. या ठिकाणी बघा बरीच रांग ही मोठी लागलेली होती. त्यानंतर हेच या ठिकाणी हळूहळू 1 तास ते पाऊण तास होतं, परंतु आता आम्ही बॅकडोरला गेला असता त्या ठिकाणी जे आहे आतमध्ये जाऊन दिलं जात नव्हतं, कारण बरेच जण उलट्या पद्धतीने येत होते.
थांब एक सेकंड, एक सेकंड थांब रे.
त्यावेळेस पोलीस वापस तिथं आलेले होते. तर या ठिकाणी वरतून सुद्धा जे आहे चांगला व्ह्यू या ठिकाणी मंदिराच्या आतमधला परिसराचा दिसत होता.
ए मागे ये, मागे ये. इथंच थांब हा.
भूक या ठिकाणी जास्त लागल्या कारणाने आम्ही पुन्हा प्रसादालयाकडे गेलो. त्या ठिकाणी काम पूर्णपणे या ठिकाणी त्यांचे चालू होते. या ठिकाणी त्यांनी बराचसा हा जो प्रसाद होता तो बनवलेला होता आणि बाकीचा बनवणं चालू होतं, तर थोडा वेळ लागणार हे आम्हाला समजलं होतं. या ठिकाणी बघा बरेच भाविक भक्त ते प्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी वाट बघत होते आणि वाट बघता बघता त्यांनाही या ठिकाणी कंटाळा आला होता, कारण थोडा वेळ तर लागणारच होता, कारण भाविक भक्त सगळेच बसले होते. आणि मी आणि देवांशने सुद्धा या ठिकाणी बसण्याचा निर्णय घेतला.
थोड्या वेळ बसल्याच्या नंतर या ठिकाणी सर्वांना वाढण्यात आले या ठिकाणी प्रसाद. या ठिकाणी बघा प्रसादामध्ये साबुदाणा, केळी आणि या ठिकाणी लिंबू देण्यात आलेलं होतं. अतिशय उत्कृष्ट असा या ठिकाणी प्रसाद झालेला होता. पूर्णपणे त्यांची मेहनत त्याच्यामध्ये दिसत होती. त्यानंतर आम्ही देवांशनी झाल्याच्या नंतर पुन्हा बाहेर गेलो. त्यानंतर या ठिकाणी आमच्या महिला मंडळांनी या ठिकाणी त्यांची शॉपिंग केलेली आहे. त्यांना लागणाऱ्या वस्तू आणि घराच्या वस्तू घेतल्या. त्यानंतर आम्ही या ठिकाणाहून खाली चलत चलत वापस आपल्या गाडीकडे निघालो. सकाळी जसं निघताना होतो तसं मी राहिलेलो नव्हतो, तर ते या ठिकाणी गाडीकडे निघालो. गाडीत निघताना मला रस्त्याने सुद्धा या ठिकाणी पायी वारकरी दिसले, जे की या ठिकाणी भगवानगडाकडे चाललेले होते या ठिकाणी. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.